नमस्कार मंडळी, तर आज आपण बटाट्याचे चिप्स बनवणार आहोत. सुरुवातीच्या क्लिप बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर बघू शकता मी ते बटाटे घेतलेले आहेत. मार्केटमध्ये आता नवीन बटाटे यायला सुरुवात झाले, तर हे नवीनवाले बटाटे आहेत. बटाटे घेताना असे दाबून बघून घ्यायचे, अजिबात मऊ पडलेले घ्यायचे नाहीत, नाहीतर मग चिप्स आहेत ते आपले व्यवस्थित बनत नाहीत. तर आता मी एका मोठ्या पातेलीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला हे सगळे बटाटे आहेत ते पाच ते सहा मिनिट भिजत ठेवायचे आहेत, कारण बटाट्यावरती बऱ्यापैकी अशी माती चिकटलेली असते, ती निघून जात नाही पटकन आणि बटाटे सोलताना काळे पडू शकतात. त्यामुळे आपल्याला पाच मिनिटे भिजत ठेवायचे आहेत. मी बोटाने चोळून दाखवते, बघू शकता किती माती निघते. तर पाच मिनिटानंतर आपल्याला प्रत्येक बटाटा असा पाण्याने चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे, म्हणजे वरची माती आहे ती व्यवस्थित निघते आणि आपण जेव्हा बटाटा सोलतो तेव्हा तो घाण होत नाही. आणि सगळा बटाटा असा धुवून घेतल्यानंतरच आपल्याला सोलायचा आहे. कोणताही बटाटा सोलायचं मशीन आहे त्याने सोलायचं, पातळ साल काढायचं, जास्त बटाटा आहे तो वेस्ट घालवायचा नाही. तर बघू शकता बटाटा सोलल्यानंतर किती छान पांढरा शुभ्र दिसतोय. सोलल्या सोलल्या लगेचच मी दुसऱ्या पातेलीमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये ते घालते, कारण बटाटा पटकन लाल होतो, काळा पडतो. त्यामुळे सगळे बटाटे ते सोलून झालेत. तर बॅचेसमध्ये मी ते करणार आहे. दहा किलोचे एकूण बटाट्याचे चिप्स बनवते मी. तर बटाटा व्यवस्थित सोलून घ्यायचा, वरती कोणताही डाग वगैरे असेल तर तो कट करून घेतला तरी चालेल, पण व्यवस्थित क्लीन सोलायचा. आणि अशी एक चाळण घ्यायची, म्हणजे बटाटा चिप्सचं मशीन म्हणू शकता तुम्ही. त्याच्यावर व्यवस्थित असा बटाटा पकडून व्यवस्थित हात सांभाळून आपल्याला चिप्स पाडायचे आहेत. बघू शकता किती छान पातळ चिप्स पडतायत. जे पातळ चिप्स पडतात अशाच प्रकारची जी म्हणजे जो साचा असतो तो लावायचा चाळणीला, खूप जाड पाडायचे नाही. तुम्ही बघू शकता माझे बोटं आहेत ती आरपार त्याच्यातून दिसत आहेत, इतके पातळ चिप्स पाडायचे, म्हणजे तळल्यानंतर मस्त कुरकुरीत होतात आणि एका दिवसात वाळतात. तुम्हाला जर असं आदांतरी जमत नसेल तर कोणत्याही प्लेटमध्ये तुम्ही असं स्टेबल ठेवून चिप्स पाडलात आणि मग तुम्ही पाण्यामध्ये घातलात तरी चालेल, पण पातळ चिप्स पाडायचे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हात सांभाळून पटकन आपलं बोट सोलू शकतं, म्हणून खूप सांभाळून हे चिप्स पाडायचे आहेत. मी ते चिप्स सोलून घेतलेले आहेत, म्हणजे चिप्स पाडून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे पातळ चिप्स एकसारखे पाडलेले आहेत. बटाटा जसा लहान मोठा आकारानं असेल तसा चिप्सचा आकार आहे तो लहान मोठा होऊ शकतो. तर सगळे बटाटे शक्यतो एका आकाराचे घ्यायचे ट्राय करायचे, म्हणजे चिप्स आहेत ते एका आकाराचे होतात. आणि हे चिप्स आहेत ते आपल्याला दोन वेळा पाण्यातून धुवून काढायचे आहेत. म्हणजे ज्या पाण्यामध्ये मी डायरेक्ट किसले होते त्या पाण्यातून मी एका मोठ्या टपामध्ये ट्रान्सफर करते चांगल्या पाण्यामध्ये.
असं व्यवस्थित त्यांना हलवून असं धुवून काढायचं. पुन्हा टपामधून मी त्या छोट्या भांड्यांमध्ये ट्रान्सफर करते. असं दोन वेळा धुवून काढायचं, कारण बटाट्यामध्ये बऱ्यापैकी स्टार्चचं प्रमाण असतं, ते निघून जाण्यासाठी ही प्रोसेस करायची. आणि मी हे बटाटे आहेत ते रात्री किसून ठेवलेत, तर तुम्ही बघू शकता उद्या सकाळी मी हे करणार आहे. रात्रभर असेच ठेवायचे आहेत. ते छान करकरीत राहण्यासाठी आणि पांढरे शुभ्र राहण्यासाठी एक स्टेप करायची, म्हणजे कोणत्याही मार्केटमध्ये तुम्हाला असा तुरटीचा पॅकेट भेटेल, म्हणजे तुरटी भेटेल, तर ती तुरटी घेऊन यायची आपल्याला. आणि छोटा छोटा तुरटीचा जो तुकडा आहे तो प्रत्येक भांड्यावरती असा व्यवस्थित दोन ते तीन वेळा फिरवायचा आणि तसाच त्याच्यामध्ये ठेवायचा. रात्रभरात तो छान विरघळतो आणि आपले जे हे आहेत म्हणजे चिप्स आहेत ते मऊ पडत नाहीत, आहेत तसे करकरीत राहतात. तुम्हाला हवं तर तुम्ही सकाळी चिप्स पाडून सकाळी शिजवलात तरी चालेल, पण रात्रभर ठेवायचं असेल तर तुम्हाला ही प्रोसेस करायचीच आहे शंभर टक्के, नाही तर चिप्स आहेत ते मऊ पडण्याची शक्यता असते. तर प्रत्येक पातेलीमध्ये तुरटी फिरवून मी एक एक तुरटीचा भाग त्याच्यामध्येच ठेवलेला आहे आणि झाकून आपल्याला याला रात्रभर ठेवायचं आहे. मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला ओपन करून दाखवेन. एकही चिप्स काळा पडत नाही, जसा आहे तसाच राहतो आणि मेन म्हणजे मऊ पडत नाही, करकरीत राहतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे ओपन करते, तर तुम्हाला एक चिप्स आहे तो उचलूनही दाखवेन, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की अजिबात तो मऊ पडलेला नाही आहे, तसा करकरीत आहे. मी तुम्हाला हातामध्ये तुडून दाखवते, तर त्याचे दोन तुकडे सहज होत आहेत, अजिबात मऊ पडलेला नाही आहे. तर असेच आपल्याला पाहिजेत. तर आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी आपण ज्याच्यावरती वाळत घालणार आहे तो कागद आहे तो असा व्यवस्थित पसरवून ठेवायचा, म्हणजे एकदा शिजवले की मग आपली गडबड होत नाही. व्यवस्थित मी आधी कागद आहे तो व्यवस्थित पसरवून ठेवला आहे, नीट धु धुवून वाळवून मगच पसरवून ठेवायचा, कारण आपण हा साठवणीत ठेवतो. आणि आता आपल्याला अशा चाळण्या ठेवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण जेव्हा शिजवणार चिप्स तेव्हा ते त्याच्यामध्ये घालण्यासाठी. आणि खाली एक छोट्या छोट्या प्लेट ठेवल्यात, म्हणजे पाणी आहे ते निथळून जातं. आणि मोठ्या टोपमध्ये मी ते पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस लावून हे पाणी आहे ते सिम्पली उकळून घ्यायचं आहे. मी या पाण्यामध्ये मी चार मोठे चमचे भरून मीठ टाकते, म्हणजे चिप्स आहेत ते मस्त चवीने बनवून तयार होतात. तुमच्या अंदाजाने, म्हणजे तुम्ही किती खारट अळणी खाता त्यानुसार तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी ते चिप्स आहेत ते बॅचेसमध्ये शिजवून घेणार आहे. तर चार चमचे मी मीठ टाकले आणि पुन्हा एकदा या पाण्यावरती आपल्याला तुरटी फिरवून घ्यायची आहे. तर बघू शकता ही सगळी प्रोसेस आपल्याला बारकाईने यासाठी करायची आहे, कारण वर्षभर आपले जे चिप्स आहेत ते अजिबात काळे पडत नाहीत, आहेत तसे पांढरे शुभ्र राहतात, म्हणून ही प्रोसेस करायची आहे. पाण्याला छान उकळी आली की हे गार पाण्यातले चिप्स आहेत ते छान असे निथळवायचे आणि पाण्यामध्ये घालायचे. पुन्हा एकदा उकळी यायची वाट बघायची, जितके चिप्स मावत आहेत तितकेच घालायचे, खूप जास्त घालायचे नाहीत, नाहीतर ते व्यवस्थित शिजले जात नाहीत. आणि आपल्याला हे शंभर टक्के अजिबात शिजवायचे नाहीत, नाहीतर ते आपण वाळत घालू शकत नाही, एकदम तुटतात. सत्तर टक्के, साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे पाण्याला एकदा उकळी आली की उकळी आल्यानंतर एक मिनिटभरच ते चिप्स पाण्यामध्ये ठेवायचे. तर बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. यानंतर आपल्याला मिनिटभरच हे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत.
आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करून हे निथळून घ्यायचे. तर बघू शकता किती छान आपले शिजलेले आहेत. एक चेक करायचं झालं तुम्हाला तसं बोटामध्ये दाबून बघायचं, इझिली कट झाले की समजायचं आपले बटाट्याचे चिप्स आहेत ते मस्त असे शिजले गेलेत. तर गॅस इथे मी बंद केला आणि आता लगेचच आपण ज्या चाळण्या ठेवल्या होत्या आधीच सेट करून त्याच्यामध्ये हे सगळे गाळून काढायचे आहेत. व्यवस्थित निथळवून गाळून काढायचे, तसंच पाणी ठेवायचं नाही. म्हणून मी मोठ्या आकाराचा इथे झारा घेतला आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणती चाळणी वगैरे असेल किंवा कसा आकाराने लहान मोठा झारा आहे तुमच्या सोयीनुसार तुम्ही घेऊ शकता, पण व्यवस्थित निथळवून काढायचे म्हणजे यातील वाफ जायला मदत होते. जशी हलकी हलकी वाफ जाते तसे आपल्याला हे वाळत घालायला सोपे जातात. दोन चाळण्या घेतल्यात म्हणजे पसरवून ठेवू शकतो आपण आणि पटकन यातली वाफ जायला मदत होते. आपण बॅचेसमध्ये यांना उकडून घेणार आहे, म्हणजे एक उकड काढल्यानंतर आपण जेव्हा दुसरे वाळत घालतो तोपर्यंत आपण दुसरी बॅच उकडत ठेवायची. अशा पद्धतीने मी ते सगळे चिप्स आहेत ते उकडून घेणार आहे. तर सगळे चिप्स व्यवस्थित पातेलीतून गाळून घ्यायचे. जेव्हा आपण तसेच पातेलीमध्ये ठेवतो चिप्स आणि दुसरे उकडायला घालतो तेव्हा पहिला चिप्स आहे तो जास्त उकडला जातो, त्यामुळे काळजीपूर्वक सगळे चिप्स काढून घ्यायचे. दोन वेळा उकळ काढल्यानंतर पाणी मात्र आपल्याला चेंज करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला सगळे असे चिप्स सेपरेट करून वाळत घालायचे आहेत, म्हणजे असेच पसरवायचे नाहीत, नाही तर ते जेव्हा वाळतात तेव्हा ते सेपरेट होत नाहीत आणि तळताना ते चांगले तळले जात नाहीत आणि खुसखुशीत होत नाहीत, कडक होतात. त्यामुळे सगळे चिप्स आपल्याला असे सेपरेट सेपरेट करून असे वाळत घालायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही कोणाची मदत घेतलात तरी चालेल, पण एवढा काही फार वेळ लागत नाही. हलकी वाफ गेली की हातालाही भाजत नाही, पटपट आपल्याला हे वाळत घालता येतात. चिकटलेले चिप्स आहेत ते तेवढे सेपरेट करून वाळत घालायचे, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते तसे. आणि हे उन्हातच वाळत घातले पाहिजेत असं काही नाही, सावलीमध्येही छान वाळले जातात. तर बघू शकता मस्त असे मी हे चिप्स सेपरेट करून वाळत घातलेले आहेत. सकाळचे दहा वाजलेत, तर आता मी तुम्हाला दाखवते संध्याकाळचे साडेपाच वाजले होते आणि चिप्स आहेत ते मस्त वाळून तयार झाले. तिथे जास्त वेळ ऊनही राहत नाही, अकरा नंतर ऊन गेलं होतं तरी सावलीमध्ये हे छान वाळलेत. बघू शकता खालचं बोट आहे माझं ते त्याच्यातून दिसतंय, इतके ट्रान्सपरंट हे चिप्स आपले पातळ असे त बनून तयार झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला एक चिप्स तोडून दाखवते. इझिली तुटतो आणि तळतानासुद्धा फार तेल लागत नाही किंवा फार वेळ लागत नाही, पटकन तळून होतात. तर काही चिप्स मी तुम्हाला आता तळून दाखवते. तर त्याआधी सगळे चिप्स एकूण किती झालेत हे तुम्हाला दाखवते मी. दहा किलो बटाट्यांचे चिप्स केले होते मी. तर हा मोठा टोप भरून हे बटाट्याचे चिप्स तयार झाले आहेत. बघू शकता किती मस्त झालेले आहेत आणि एकदम असे ट्रान्सपरंट बटाटे तुम्ही एकसारख्या आकाराचे घेतले तर चिप्स आहेत ते एकसारख्या आकाराचेच तयार होतात. तर हे बटाट्याचे चिप्स आहेत ते आपण उपवासासाठी खाऊ शकतो किंवा असेही खाऊ शकतो, वर्षभर याचा आनंद घेऊ शकतो. तसं बघायला गेलं तर वर्षभर हे टिकतच नाहीत, इतके छान तयार होतात. तर तुम्हाला साठवायचेच झाले तर हवाबंद डब्यामध्ये ठेवून एका कोरड्या ठिकाणी ठेवा, वर्षाहून अधिक टिकतात. तर आता मी यांना तळून दाखवते.
तर व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं, गॅस बारीक करायचा आणि मग तळायचे आहेत. मोठ्या गॅसवर तळायचे नाहीत, नाही तर पटकन ते लाल पडतात आणि तेलामध्ये जास्त वेळ ठेवायचे नाही आहेत. तेलामध्ये जास्त वेळ ठेवलात तरी लाल पडतात. तेल निथळवायला तुम्ही मोठ्या झाऱ्याचा उपयोग केलात तरी चालेल, पण तेलामध्ये जास्त वेळ हे ठेवायचे नाहीत, नाहीतर लाल पडण्याची शक्यता असते. तर इथे मी सगळे जे चिप्स आहेत ते असे मस्त तळून घेतलेत आणि आता तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. प्लेटमध्ये मात्र एक टिश्यू पेपर कोणताही ठेवायचा, म्हणजे त्यातील जे जास्तीचं तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये सोक होतं, नाहीतर असं व्यवस्थित असं निथळवायचं एक ते दोन मिनिट झाऱ्यामध्ये घेऊन आणि मगच टिश्यू पेपरवरती काढायचे, म्हणजे मस्त आपले असे चिप्स बनवून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता किती छान पांढरे शुभ्र आपले चिप्स बनवून तयार झालेले आहेत. तळलेला चिप्स आणि न तळलेला चिप्समध्ये तुम्ही फरक बघू शकता, एकदम डबल होतात तळून, मस्त असे फुलतात, कारण आपण यांना शिजवून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला मी तुम्हाला आवाज ऐकवलाच होता, पुन्हा एकदा ऐका, मस्त असे कुरकुरीत बनून तयार होतात, म्हणजे खात राहिलं तर कंटाळा येत नाही, इतके छान चिप्स हे तयार होतात. या उन्हाळ्यामध्ये नक्की हे चिप्स बनवा आणि वर्षभर एन्जॉय करा. उपवासाला तर सहज चालतात. वरती मी अशी चटणी स्प्रिंकल केलेली आहे, जी काश्मीरी लाल तिखट असतं. मीठ घालायची गरज नाही, कारण आपण शिजवताना याच्यामध्ये मीठ घातलं होतं. मस्त असं चवीला लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मी अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.